हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज रूपालीला सरप्राईज मिळाला आज, कारण आज तिची म्हणजे आम्ही व्हिडिओ करत होतो. आज मला अर्धी शाळा आहे, म्हणजे थोड्या वेळाने जायचं आहे, तर ते तुम्हाला नंतर सांगेल मी. पण तिला म्हटलं की आहे मी तोपर्यंत या, आणि मुलांना पण अर्धी शाळा आहे, तर म्हणलं तोपर्यंत ये तू. तर मग ती आली आणि आमचं चाललं होतं व्हिडिओ वगैरे काढायचं, चालू होतं. आणि त्याच्यानंतर मग अचानक फोन आला की रूपालीला फोन आला की अगं अहो मी तुम्हाला, अहो ताई मला तुम्हाला भेटायचं आहे, मी तुमच्या बिल्डिंगच्या खाली आले म्हणून. तर ती म्हणली हो का, मी पण इकडं आले म्हटली, ताईंकडं आले मी. तर ती म्हणली मग तुमच्या जाऊबाईंकडे येऊ का मी? तर ती म्हटली बरं या मग. मग आम्ही म्हणलं कोण आहे कोण आहे काय माहिती, ओळखूच आहे ना काय आहे कोण आहे, असं असं वाटलं असेल कोणतरी फॅन भेटायला आले असं. मग त्याच्यामुळे आमचं चाललं होतं रील वगैरे काढायचं. आणि त्याच्यानंतर मग <laughs> घरात आल्यावरती म्हणजे वाटच बघत होतो आम्ही कोण आहे कोण आहे ते. दूध अर्धा लिटर, तर ते घरी आलेले, त्याच्यामुळे दूध घ्यायला आलेले मी इथं. घरामध्ये काय दूध नव्हतं, सकाळी चहा वगैरे करताना दूध वगैरे संपलं सगळं, तर दूध घ्यायला आले मी. थैली में दो.
प्याज कैसा दिया भैया?
ए कई भाव है?
40।
40 रुपये किलो.
टोकरी द्या ना.
तर तिला दरवाजा उघडला जेव्हा म्हणजे तिने फोन केला, तिला सापडलं का घर म्हणून, कारण तिला माहीत नव्हतं एवढं इकडचं, ती घनसोलीला राहायची. आणि मग इकडं आलती, तिला वाटलं की हिला सरप्राईज द्यावा. आणि त्यानंतर आली आणि गळ्यात पडल्या. मी म्हटलं आता जाते तू तर तू जा, बोलवतो परत मी आहे घरात. म्हणजे बघते तर तिची लहानपणाची मैत्रीण दहावीपर्यंत एकत्र राहिलेल्या खेळलेल्या आज भेटल्या, म्हणजे आज घरी आलेले. आणि तिचा व्हिडिओ पण काढला मी थोडासा, गळ्यात पडून रडताना वगैरे थोडासाच भेटला पण काढला. तर किती छान वाटतं ना असं एवढ्या वर्षातून भेटणं. आणि ती मला पण सांगायची की अगं अहो माझी मैत्रीण आहे रेखा, ती मला कुठंच नाही भेटत आहे, म्हणजे खूप तिचा कोणता कॉल पण नाही आहे, तिचा नंबर नाही आहे, असं तसं सांगायची मला. आता असं भेटली ती, आता घरी आहे, चहा वगैरे घेऊन चालले मी, चहा बिस्किट वगैरे. तर चला.
सरप्राईज दिलं तिच्या मैत्रिणीने. म्हटली मी सरप्राईज, मला सरप्राईज द्यायचं होतं पण मलाच भेटलं सरप्राईज. तू इकडं मला फोन करायचा नव्हता पण करावा लागला, कारण घरच नव्हतं सापडते आमचं, त्याच्यामुळे. चला दाखवते तुम्हाला. हात दुखायला लागला माझा हात पकडून.
बरी माझी एकदम लहानपणीची मैत्रीण, लहान नाही दहावीपासून.
नगरला.
दहावी मध्ये पहिली पर्यंत, दहावी 12वी पर्यंत बोल ना.
नगरवर ना, नगरला राहते का?
मला किती हेलपाटी झाले तिचे.
हा.
आई सॉरी सॉरी, बस बस बस.
नगरला कुठं राहतात ते?
जाऊ दे ना, यांचं पण घर माहीत झालं.
बसा म्हणलं अगोदर तुमचा घे.
अरे मला परत यावं लागेल माघारी.
चालले थोडा वेळच आले, लगेच चालली पण. <laughs> आम्ही म्हणते कोण आहे फॅन आहे, कोण कोण आहे
फॅन आम्हाला वाटलं आधी फॅन आहे का काय. अगं म्हणजे कसं करते फोन ना, आणि मग वाटलंच नाही, मी तिला लांबनच गॉगल वरनं पर्सनल ओळखलं.
हा
फोटो बघितलेले माझे, त्यामुळे ओळखलेलं.
हा हा, म्हटलं बालपणीची मैत्रीण.
पण तोंड बांधलं तरी ओळखलं ना.
हा लगेच ओळखलं.
तोंड बांधलेलं.
ते पर्सनॅलिटी असते ते किती, हा किती काही झालं ना तरी ते ओळखायला येतं बरोबर.
मग मैत्री मैत्री मैत्री. मला वाटलं माझी तब्येत वगैरे झाली म्हणून की ओळखणार नाही.
नाही येतं ते बरोबर येतं ओळखायला.
हाय तशी तर तुझ्यात काहीच बदल नाही, पण हाय तशी दिसते, काहीच बदल नाही,
हा ओळखायला येतं ते बरोबर.
ए दीदी, प्रांजल, प्रिशा.
आमच्या तब्येती वाढल्यात आता, पहिला असं होतो.
मग दोघी सेम झालो ना, बरं आहे ना.
हा, दोघी सेम झालंय.
तू छोटी असती तर मला बरं नसतं वाटलं.
बरोबर.
हा.
जलन झाली असती असं वाटतं ही कशी काय बारकी.
ही कस काय बारीक आहे? मला शितलीला बघितलं, ही
तसंच होतं.
हो ग, लय खराब आहे, लय खराब झाली ती तिची.
अशीच आहे आणखी ती.
आता ही प्रेरणा पण तशीच आहे ना.
प्रेरणा लय लुकडी.
प्रेरणा हिची मैत्रीण जास्त, माझी नाही.
हा नाही, तिची नाही, तिची नाही प्रेरणा, माझी प्रेरणा तर लयच आहे.
तुझी नाही आहे. ती तिची मैत्रीण आहे पण आता ती माझी पण झाली.
व्हिडिओ बघते आपली.
मी बघत असते ना, मी तुला मेसेज पण करत असते.
हो हो का?
खूप छान वगैरे, म्हणजे व्हिडिओ कमेंट
मेसेज म्हणजे कमेंट.
कमेंट मध्ये.
कमेंट कमेंट.
हो ते नाव नाही ना आपण बघत लवकर, आहे की नाही?
हा
ए पोरी, टाइम आहे.
फक्त आलंय म्हणजे तेवढं कळतं.
हा, तुला पण घ्यायची.
नाही टाइम आहे अजून. चला मग आले कधी लगेच चालले पण.
चला जायचंय तिला, आता त्या घरी नेते, परत येत
हा हा
हो, सॉरी.
नाही, सारखं येणं होत नाही घर बघायला.
हो हो. अरे मुंबईतल्या मुंबईत असतात तरी पण भेटी गाठी
नाही येत, नाही
नाही ना भेटता
नाहीत होत.
भेटणं होत
येत.
आता माझ्या पण मैत्रीण, हा माझ्या मैत्रीण दोन मुंबईमध्ये तरी पण नाही भेटणं होते.
संसाराच.
हा.
काय पाहिजे काय? ताईची ताईची
तिचं आईस्क्रीम घ्या ना याचं.
नाही नाही, असू दे, जाऊ दे.
हा हा
जाऊ दे, कुठं घेऊन जायचं, काही खाणार नाही ना.
अगं खाईन तो जाताना.
नको
नको नंतर घेऊ.
त्या बाळाला राहू दे मग.
का?
अगं बाई,
त्याला काय होतं बाळाचं, काय होतं मला
काय ताईची ताईची
कसं बोलतय,
बाळाचं बाळाचं तोंड
ताईची ताईची
लय छान बोलतोय बर का.
चोचतं खाल्ल्यावर.
धर
वाटाणे कुठं खाईन ते?
घरी गेल्या का
तर चला जाऊ का?
जा, सांभाळून जा मग.
जाते प्रांजलला आणायला जायचंय मला, टायमिंग होतोय 3:15चा.
हा हा हा. हो.
चला, येते मी परत.
हो, परत ये.
हा, आता येत राहा.
त्याला घेऊन ये. ए, तू ये बर का मम्मा बरोबर काय. ठीक आहे, ओके, बाय. तुला क्यूट आहे.
चला जाऊ का?
हा.
मी 5 मिनिटात जाऊ का आई?
तुला खायचंय? खा मग, खा.
लिपस्टिक पाहिजे तिला.
हे नाही, झंडू बाम आहे तो, झंडू बाम.
तुम्हाला
झंडू बाम आहे बघ इथं झंडू बाम.
चल जाऊ का?
हा, जा सांभाळून.
हा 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 तुम्ही 3:30ला जाणार आहे ना? चल बर, बाय.
हा, आता मला पण आवरायला लागेल. मी व्हिडिओ अपलोड करेल आता, मग तू कॉलॅप कर.
बरं बरं, हा हा, चालेल.
चला, बाय बाय.
बाय, जातो आता. तिला त्या घरी नेते मी.
हा, हो हो हो. ए बाय. काय अंश, अंश.
बाय.
परत या. हा, परत येतो.
हा, परत येतो.
चालेल. प्रिशा, बाय.
थांब ना, थांब, नाही जात ते.
नाही नाही नाही.
उद्या उद्या हे असेल ना ओपन हाऊस?
हा, उद्या येईल. हा, उद्या ओपन हाऊस आहे.
मी इथलचाच दरवाजा वाजवला पहिले.
कुणाचं? उद्या येईल. आता हे दोन दिसलं.
हा.
तिकडे लिफ्ट नाही आता, तिकडे चढायचंय पायऱ्या.
जा मग, ये परत.
हा, Bye bye.
हा.
बाय.
बाय.
Bye bye. चला, गेल्या. दीदी, दिदू.